आलेले आहेत आणि त्यांचं नाव काय आहे? जयकुमार. त्यांनी जय करून दाखवला. पंधरा वर्षापासून त्यांनी आमदारपणा टिकवला आणि त्यांनी विजय केला. मुलगा यावा आईच्या पोटी तर असा यावा. मुलगाने नाव कमावलं पंधरा वर्षापासून. चांगले कामं केले तो सतत आमदार होऊ शकतो. चांगले कामं केले तो सतत शिक्षक, तो शिक्षक हजारो मुलांना शिकू शकतो शाळेत, तो सतत शिक्षक होतो. आणि आणि ज्याने आपल्याला विजय केलं त्यांनी सरकार मान दिलं आणि भाऊनी आपल्याला मान दिला, आपल्याला सन्मान दिला आणि आपल्याकरता स्वतंत्र येऊन ब्राह्मणाला भेट दिली, त्याबद्दल आपण आभारी आहोत. आता आमचं एवढं मागणं आहे, आमच्या नदीला फरशी पण अलीकडे पलीकडे जाण्याची अडचण आहे तर फरशी करून द्यायची. हा, इंदिरा गांधी तिने आपला धर्म बुडवला आणि तिच्याकरता पंडित नेहरू आत्मत्याग केला. मुलगी यावी आईच्या पोटी चांगली यावी, मुलगा यावा आईच्या पोटी चांगली यावं, स्वतंत्र करावं. त्यांनी नाम कमवला. आज त्यांनी आई वडिलांचा विजय केला. जय करो जय कुमार विजय.